चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गुरुपौर्णिमेनिमित्त संभाजीपूर येथे वृक्षारोपण. गुरुपौर्णिमेनिमित्त आर्ट ऑफ लिव्हिंगने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन संभाजीपूर येथील राम लक्ष्मण नगर येथे जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माने, कॉन्स्टेबल बडणे, उद्योजक सुनील आवटी यांच्या हस्ते करण्यात आले. संध्याकाळी गुरुपूजा व सत्संगाने कार्यक्रमाची सांगता झाली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक सचिन पाटील कोथळीकर यांनी गुरुपौर्णिमे दिवशी विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आल्याचे सांगितले. यामध्ये फलदार झाडे आणि शोभेच्या झाडांचे वाटप करून त्याचे महत्त्व सांगितले. तसेच लोकांना झाडे लावण्याचे आणि त्याचे संगोपन करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रवीण माने यांनी गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुजनाप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी आर्ट ऑफ लिव्हिंगने पर्यावरणाची काळजी घेणे आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे गुरुजनाप्रती आदरांजली अर्पण करण्याचा एक मार्ग असल्याचे सांगितले. यावेळी मानतेश चौगले, वैभव कदम, सौ संगीता कदम, स्नेहल चौगले यांनी विशेष परिश्रम घेतले. वृक्षारोपण प्रसंगी दीपक मगदुम, डॉक्टर सुबोध वैद्य, राजू शिंदे, राम चौगले, इचलकरंजी या सत्संग टीम आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.